तर Nala Soparaतील अनधिकृत 41 इमारतींवरील तोडक कारवाई आता अंतिम टप्प्यात आली आहे. कारवाईमुळे जवळपास 2300 कुटुंबांचा संसार रस्त्यावर आलेला आहे. घटनास्थळावरून तोडक कारवाईचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी.
Nala Sopara येथे अनधिकृत बांधण्यात आलेल्या 41 इमारतींवर महापालिकेकडून तोडक कारवाई हे कंटिन्यू सुरू आहे. आता पण आपण पाहू शकताय या ठिकाणी ज्या इमारती आहेत त्या खाली केलेल्या आहेत आणि त्यांच्यावर ह्या पोकलेनच्या साहाय्याने हे कारवाई आहे ती सुरू आहे. आतापर्यंत महापालिकेकडून देण्यात आलेल्या माहितीमध्ये 41 इमारतींपैकी 23 इमारती तोडण्यात आलेल्या आहेत आणि इतर जवळपास 80% ज्या इमारती आहेत त्या रिकाम्या करण्यात आलेल्या आहेत. जे रहिवासी होते त्यांनी वेगवेगळे प्रयत्न करून बघितले, आपले जी घरं आहेत ती वाचावीत यासाठी राजकारण्यांचे वेगवेगळ्या राजकीय पक्षांची दरवाजे ठोठावले, मात्र जी कारवाई आहे ती उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ही सुरू आहे आणि न्यायालयाचा निर्णय असल्यामुळं ही कारवाई सुरूच राहिलेली आहे. आणि जे एकूण ज्या 41 इमारती आहेत त्या सर्वच्या सर्व 41 इमारती तोडण्यात येणार असल्याची माहिती महापालिकेकडून देणार आहे. मात्र या कारवाईमुळं ज्या लोकांनी येथे घरं घेतलेली होती त्या लोकांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत आणि त्यांना त्यांचं जे घर आहे, त्यांचा संसार आहे तो आपण पाहू शकतो उघड्यावर आलेला आहे. त्यामुळे या लोकांची अशी मागणी होती की त्यांना राहण्यासाठी जी व्यवस्था आहे ती महापालिकेकडून किंवा शासनाकडून करण्यात यावी आणि नंतरच त्यांना त्यांच्या घरांवर हातोडा मारण्यात यावा. मात्र अशा प्रकारची कोणतीही व्यवस्था महापालिकेकडून तरतूद नसल्याचं सांगण्यात आलेलं आहे आणि त्यामुळं लोकांची जे संसार आहेत ते उघड्यावर आलेले आहेत. NDTV मराठीसाठी महेश गोहिलसह मनोज सातवी, Nala Sopara.